तुझं नाव सांग.
अरबाज.
काय?
अरबाज.
पूर्ण नाव?
अरबाज अझर शेख.
काय करतो?
थैला ऐकतोय डस्टबिन बॅग.
शाळेत वगैरे जात नाही
जातो ना.
का? मग कितवीला आहे?
नववी.
नववीला. कोणत्या शाळेत जातो?
Prakash English medium school.
अच्छा. आणि काय तुझं डेली रुटीन काय असतं काय?
सकाळी उठायचं, शाळेला जायचं आणि मग 2 वाजता हे विकाय यायचं, 12 वाजता घरी जायचं.
काय विकतो तू?
Dustbin bag.
दाखव ना आम्हाला.
वरती दाखवतो.
किती रुपयाला विकतो?
100ला 5.
100ला 5. स्वतःहून विकतो तू का कसं म्हणजे काय?
स्वतःहून, घराच्या परिस्थितीमुळं.
काय घरची परिस्थिती काय?
पप्पा वारले ना, म्हणून मम्मी एकटी सांभाळते, चांगलं नाही वाटत, म्हणून आम्ही पण येतो विकाय.
हां. अच्छा, म्हणजे तू मम्मीला स्वतःहून म्हणला की आम्ही काय म्हणली मग मम्मी?
हा, मी पण जातो करून. हा, म्हणले विकत जा, एवढंच मदत होईन घरात.
आई काय करते?
आई कामाला आहे पिंड पंजाबमध्ये.
कुठे?
पिंड पंजाब.
काय काम असतं?
भांडे धुवायचं, हॉटेल आहे ते.
हॉटेल आहे.
हां.
अच्छा. काय होती का तुझी कमाई वगैरे होती का तिथे?
हां.
किती कमवतो?
म्हणजे कसं सांगू?
<laughs> सांगू नाही शकत.
नाही जरा.
कमाई नाही सांगायला जमत का?
ठीक आहे, सांगतो.
हां.
2000 रुपये.
रोज?
हां, सॅटर्डे संडे जास्त.
अच्छा, सॅटर्डे संडेला जास्त.
हां, आणि बाकीचे दिवस 2000 रुपये रेवल.
म्हणजे तुझ्यामुळे बरीच हेल्प होते आईला.
हां.
काय पुढे पुढे प्लॅन काय तुझं, काय करायचं?
ते ठरवलं नाही आता.
हां.
मोठा होईन तर, तरी पण इच्छा आहे आर्किओलॉजिस्ट बनायची.
आवड कशात आहे नेमकी तुला आवड?
हिस्ट्री.
हिस्ट्री. म्हणजे तुला पुढे जाऊन आर्किओलॉजीमध्ये जायचं इंटरेस्ट.
हां.
पुणे पण एक आर्किओलॉजिक जसं हिस्टोरिक शहर आहे असं आपण म्हणतो. म्हणजे इतिहासातल्या भरपूर गोष्टी पुण्यामध्ये घडलेल्या आहे.
हां.
तर पुण्यातल्या इतिहासाबद्दल काय काय माहिती आहे तुला?
लाल महलच्या बारेमध्ये माहिती, छत्रपती शिवाजी महाराजच्या.
हां, अजून?
अजून शिवनेरी.
हां.
हे शनिवार वाडा, शनिवार वाडा.
हां, अजून?
बस एवढंच, बाकीचं थोडंसं माहिती आहे.
तुझे मित्र वगैरे काय करतात?
आहे ना एक तिकडं थांबलेला.
तो काय करतो?
तो किचन विकतोय.
अच्छा, म्हणजे तुझे मित्र परिवार पण काही ना काही छोटा मोठा व्यवसाय करतात.
हा, तो माझा मित्र तिकडे.
अच्छा. आर्किओलॉजी सोडून तुझा अजून कोणकोणत्या विषयांमध्ये इंटरेस्ट आहे किंवा तुला काय काय आवडतं?
Drawing, drawing, drawing.
Drawing.
आणि ॲनिमे बघायला आवडतं.
कोणता ॲनिमे बघतो?
Naruto Shippuden.
हा,
Naruto Shippuden and Dragon Ball.
कुठं बघतो?
टीव्हीवर.
अच्छा. कधी तुला आता तू म्हणतो दिवसभर शाळेत जातो, संध्याकाळी येतो, वेळ कधी भेटतो तुला?
सोमवार विकत दिवसात भेटतो कधी कधी, बघतो टीव्हीवर.
काय वाटतं तुला अजून? तुझा हा जो व्यवसाय आहे, तू कुठं कोणत्या एरियामध्ये करतो?
यो FC road, Amenora mall, MG road असं.
जास्त धंदा कुठं होतो?
FC road आणि MG road.
काय कन्व्हिन्स कसं करतो लोकांना तू तुझं प्रोडक्ट घेण्यासाठी?
ले लो मॅम, कोण नाही घेते करून असं म्हणतं ते घेतात.
अच्छा. अजून काय आवडतं तुला पुण्याबद्दल? विशेष काय आवडतं? फिरायला जातो का पुण्यामध्ये? कुठं कुठं जातो?
हां हां.
कुठं जातो?
ते ट्रेम्पोलिन पार्क, ते मॉलचं नाव नाही आठवत आहे तिकडं. तिकडं मग एमनोरा ते मॉल आहे तिकडं, मग जातो ट्रेम्पोलिन पार्कला.
वडील कधी वारले तुझे?
लय पहिले, जेव्हा माझा भाऊ पोटात होता तेव्हा.
तुला लहान भाऊ पण आहे?
हा, एक.
केवढा आहे तो?
असं नाही एवढं, 10 वर्षाचा.
10 वर्षाचा. मग तू किती वर्षाचा आहे?
मी 15.
15 म्हणजे आता तू 10वीला आहे का?
हा हा, नाही, नववी. माझं एक वर्ष वाया गेलं आणि माझे तीन बहिणी पण आहे.
बाबा, तुम्ही 5 जण आहे तुमच्या घरात?
हां.
अच्छा, मग सगळेच काम करतात का तुम्ही दोघं भाऊ आणि आई?
नाही, आम्ही दोघं भाऊ आणि माझी मम्मी.
वडिलांबद्दल तुला आठवतं का काय?
हा, थोडं थोडं.
काय आठवतं?
ते आता कसं सांगू, ते मला लय थोडं आठवतं. जेव्हा ते यायचे घरी तेव्हा आम्हाला बाहेर नाही जाऊ द्यायचे खेळायचे सगळं. हां.
तुझ्या आयुष्यात मोटिवेशन कोणाला मानतो? मोटिवेशन असं कोणाला मानतो तू त्यांच्याकडनं इन्स्पायर झालं?
घरात.
कुठे?
मी मम्मीलाच.
मम्मीला.
मम्मीच म्हणते वाचायचं शिकायचं करून. हां.
आणि आर्कोलॉजी करायचं कसं ठरवलं तू, किंवा आवड कशी निर्माण झाली?
हळूहळू हिस्ट्री आवडू लागलं, मग झालं.
म्हणजे शाळेत शिकवतात ते हिस्ट्री का?
हां हां.
चालेल, thank you.
Welcome.